प्लॅस्टिक सर्जरीचं इथं चालू झाल्यापासून बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये जास्त पैसे लागत होते, इथं आता हे मोफत होत आहे. त्याच्यामुळे बाकीच्या लोकांना पण सुविधा पण चांगल्या मिळतात आणि त्यांचं जो काय खर्च व्हायचा बाहेर तो खर्च पण वाचतो.
असंच वाटलं होईन बा, मला माझ्या मनात वाटलं माझं इथं होईन.
बाबाच्या कृपानंच बरं होईल म्हणून मी इथं आणलं. व्यवस्था चांगली आहे, डॉक्टर चांगले आहेत, सगळं काही चांगलं आहे.
किती वर्षापासून आहे का हे?
लहानपणापासून.
लहान म्हणजे तुला कळत नाही असं? जन्मापासूनच आहे.
जन्म तर छोटा होता, मग आता वाढत
वाढत गेलं.
बाबांच्या दर्शनाला गेले शिर्डीत?
हा.
काय सांगितलं बाबा?
बाबांनी आशीर्वाद दिले, चांगले चांगलं होईल म्हणाले.
कधीपासून आहे हे? पहिल्यापासून आहे. मग का बरं दाखवलं नाही कुठं?
कोणीच नव्हतं न्यायला, मग माहिती नव्हतं, पण इथं पाहुणे.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व doctor Ram Chilgar give me foundation Chhatrapati Sambhajinagar यांचे संयुक्त विद्यमाने सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री साईबाबा संस्थानचे श्री साईनाथ रुग्णालयात दोनशे रूम येथे प्लास्टिक सर्जरी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं असून सदर शिबिराचे आज श्री साईबाबा संस्थानचे प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आज सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन झाले. यावेळी बोलताना प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रुग्णालयातील डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ व इतर कर्मचारी यांच्या सेवाभाव वृत्तीमुळे येथे होणारी सर्व शिबिरे यशस्वी होऊन त्याचा गरीब व गरजू रुग्णांना मोठा फायदा होत असून यातून श्री साईबाबांच्या रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या शिकवणीचा प्रत्यय येथील वातावरणातून नेहमी येत असल्याचं सांगितलंय. पहिल्याच शिबिराला रुग्णांचा उदंड प्रतिसाद मिळाला असून एकूण त्रेपन्न रुग्ण दाखल झाले असून त्यातील नऊ रुग्णांवर आज शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णांनी व नातेवाईकांनी साईनाथ रुग्णालयातील वैद्यकीय सेवा अतिशय सुंदर असून डॉक्टर, कर्मचारी यांचे मोठे सहकार्य लाभत असल्याचं सांगितलंय. यावेळी गिव मी फाउंडेशनचे doctor Ram Chilgar, doctor Sujit Khode, doctor Swati Pande, प्रभारी वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक doctor Maithili Pitambare, doctor Ram Naik, doctor Vidya Borhade, doctor Revan Yange, doctor Govind Kalate, doctor Mrunali Gondkar, doctor Prajakta Bankar, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, प्रभारी अधिसेविका नजमा सय्यद यांसह रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. शिबिर यशस्वी व्हावे याकरिता सर्व O T, ward incharge, nursing staff यांसह कर्मचारी प्रयत्नशील आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार सुरेश टोलमारे यांनी मानलेत.
माझे नाव प्रशांत सीताराम गायकवाड, राहणार शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मला एक कानाच्या पाठीमागं गाठ आहे, हे जन्म जन्मापासून आहे. अगोदर एकदा ऑपरेशन केलं होतं बारा वर्षापूर्वी. ऑपरेशन करताना ब्लडिंग जास्त झाल्यामुळे त्यांनी ऑपरेशन थांबवलं. त्याच्यामुळे मग ते आता परत ऑपरेशन करायचं मला. आता सर पाहुणे असल्यामुळं त्यांनी सांगितलं आम्हाला चांगलं इथं आणि डॉक्टर पण चांगले तिथं, त्याच्यामुळे मग आम्ही इकडं आलो. आता आत्तापर्यंत पाच वेळा इथे येऊन गेलो आम्ही, सगळ्या तपासण्या वगैरे झाल्या. आता चार तारखेला त्यांनी बोलवलं होतं ॲडमिटसाठी. त्यांनी आम्हाला आता ऑपरेशनची उद्याची तारीख सांगितली, उद्या ऑपरेशन होईल म्हणजे सांगितलं. नाही, ह्याच्या अगोदर मी कधीच प्लॅस्टिक सर्जरीच्या विभागामध्ये गेलो नाही. इथे तसं वातावरण पण चांगले, स्वच्छता वगैरे पण चांगले, डॉक्टर पण चांगले. उलट स चालू झाल्यापासून उलटं चांगलं आहे ना, लोकांचा पण फायदा होतो आहे ना. बऱ्याच लोकांना माहिती नसतात काही गोष्टी, त्याच्यामुळे लोकांना माहिती पण होतील असं आहे. प्लॅस्टिक सर्जरीचं इथं चालू झाल्यापासून बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये जास्त पैसे लागत होते, इथं आता हे मोफत होतं आहे. त्याच्यामुळे बाकीच्या लोकांना पण सुविधा पण चांगल्या मिळतात आणि त्यांचं जो काय खर्च व्हायचा बाहेर तो खर्च पण वाचतोय, त्याच्यामुळे इथं मोफत होते, चांगली सुविधा आहे इथं. इथलं जेवण पण चांगलं आहे आणि स्टाफ पण चांगला आहे, डॉक्टर पण चांगले आहेत. आणि तसं इथं आता बाबांचा आशीर्वाद पण असल्यामुळं कसं आहे की सगळे सुविधा पण व्यवस्थित आहे आणि इथून पुढं पण प्लॅस्टिक सर्जरी अशीच चालू राहत राहण्यात यावी असं म्हणणे.
तुमचं ऑपरेशन व्यवस्थित होईल बाबांच्या कृपेने असं वाटतंय का?
हो, माझं ऑपरेशन व्यवस्थित होईल असं वाटतंय बाबांच्या कृपेने.
माझं नाव चित्तल अच्युतराव लोडे. मी मोदरीहून आली, अ, मेखर तालुक्यातून, बुलढाणा जिल्हा बुलढाण्यातून. अ, आम्हाला हे ह्या स्कीमबद्दल आमच्या पाहुण्यांनी सांगितलं, चुलत बहिणीच्या मिस्टरांनी.
काय प्रॉब्लेम?
हे लहानपणापासून जन्मतच झालेलं आहे. हा दाखवलं होतं पण तिथं काही एवढं सक्सेस झालं नाही, म्हणून इथं आलो मी परत. साईबाबाच्या कृपेने सक्सेसफुल व्हावं अशी मला असं वाटतं. त्यांचेच आशीर्वाद असावे असं ते असं बोलायला सक्सेसफुल होईल असे म्हणाले.
मी तर हे सगळं बरं होईल असं सांगितलं त्यांनी ऑपरेशन.
हा, सगळं बरं होईल म्हणून. हा.
आता कधी ऑपरेशन?
आजच आहे.
आज
आज ऑपरेशन.
बाबांच्या दर्शनाला गेले शिर्डीत?
हा.
काय सांगितलं बाबा?
बाबांनी आशीर्वाद दिले चांगले, चांगलं होईल म्हणाले.
कडूबाई दत्तू गायकवाड, माळेवाडीहून आले.
काय झालं होतं?
तसंच पहिल्यापासून. इथं पाहुणे होते ना, पाहुण्यांनी सांगितलं, डॉक्टरना ॲडमिट करून घेतलं. असंच वाटलं होईन बा, मला माझ्या मनात वाटलं माझं इथं होईन. भाऊ बहीण प्रार्थना करते.
कुठून आले तुम्ही, काय नाव?
मी प्रमोद दांडे, मुक्काम पोस्ट नळेगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
काय झालं तुम्हाला आणि कशासाठी आले?
हे भाजलं होतं मला, स्टोचा भडका झाला होता, ते जा पोळलं होतं ते. तिथं हॉस्पिटलमध्ये समजलं की मोफत सुविधा सर्व आहेत. आणि खरोखर मी आल्यानंतर कळालं, समजलं की मला इथं खरोखर सर्व ह्याच्याने चांगलं आहे, सर्व सुविधा व्यवस्थित आहेत, डॉक्टर्स चांगले आहेत, सर्व चांगले आहेत, कर्मचारी पण चांगले आहेत सर्व. इथे काहीच नाही, इथं सर्व स्वच्छ आहे, सर्व आहे, जेवण खाण्याची सर्व व्यवस्था आहे, सर्व सुविधा आहे तिथे. यासाठी हे हॉस्पिटल चालू झालं आहे, त्यांचे आभार मानतो.
अं, ज्योती भगवान चाळगे, बुलढाणा जिल्हा, मेहकर तालुका.
काय झालं?
हे जळेल होतं अगोदर लहानपणापासून, पण ते नंतर नंतर जरा जरा होत गेलं, मग घाटीमध्ये गेलं. ते सात आठ वर्ष झाले तेव्हा इथं मग म्हणलं आता हा, मग आता आम्हाला कळली, आम्ही आलो.
तिथं नव्हती ती
म्हणलं तिथं नाही होणार तरी इथं होईन देवाच्या बाबाच्या यानं.
व्यवस्था कशी आहे?
व्यवस्था चांगली आहे ना. आम्ही येलो होते, पहिले येलो होते रामसरच्या हाताने एक ऑपरेशन करेल मुलाचं,
डॉक्टर कसे? कसं काय झालं?
हा चांगलं झालं.
पैसे लागले?
नाही.
आम्ही मेहकर तालुक्यात, जिल्हा बुलढाणा, गा गाव महोदय.
काय झालं?
मुलीच्या जन्मताच हा जे हे माझ्या शिवाई वाढत चालली, तसं हा मांस वाढत, त्वचा वाढत चालली. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी औरंगाबाद तांदळी येथे सरचे इथं ऑपरेशन केलं. तिथं भरपूर पैसा लागला आम्हाला. इथले की आमची माहिती आमच्या नातेवाईकांनी सांगितली, त्यांनी आम्हाला, आम्ही इथे आलो. आम्ही सर्व फ्री आहे, सर्व चहासुद्धा दोन रुपयात चहा आहे. हा हा जेवण फुकट आहे, काही इथं खर्च येत नाही. बेडचे पैसे लागले, रूमचे पैसे नाही, कशाच काही नाही. सेवा बाबाचे आशीर्वाद लागतं आम्हाला शंभर टक्के खात्री. चिलकर डॉक्टरांनी सांगितलं व्यवस्थित होऊन जाईल. रुग्णासाठी चांगली व्यवस्था आहे, रुग्णालय स्वच्छ आहे, त्रास बिलकुल कोणाचाच ते कर्मचाऱ्याचा. हॉस्पिटल बाबाचा आशीर्वाद आहे, आमच्या मुलीवर बाबाचा आशीर्वाद आहे.
इथं जरा सगळ्या सोय आहे म्हणून तर बरं वाटलं. आता तिकडं आहे तर सगळं पिकतारीचं मग खाणं पिणं सगळं काही संख्या माणसाला येत आहे तर सगळं सोयीच आहे. कौशल्या प्यारेलाल चव्हाण,
कुठले?
यवतमाळ जिल्ह्याचे.
काय झालं?
आज कोण उडवलं काय न पता नाही काही. उपचार आदिलाबाद केले, उमरखेड तालुक्यात केले, नांदेडमध्ये केले, तिन्हीकडे केले. घाव बरे चांगले झाले. पण आता मासोरी आलं, लोक म्हणे येथून तेथून सगळे म्हणे सिद्धी साईबाबाला कृपानं तुमचं त्या दवाखान्यात चांगलं होतं.
त्याच्यामुळं आम्ही इकडं आलो. ते सर्जरी करायची. आता विश्वास बाबावर, बाबाच्या कृपानंच बरं होईल म्हणून मी इथं आणलं. व्यवस्था चांगली आहे, डॉक्टर चांगले आहेत, सगळं काही चांगलं आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.